मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत शहरातील एका सतरा वर्षीय शाळकरी मुलीचे छेड काढणाऱ्या मोहसिन अली रशीद मुल्ला, वयवर्ष सव्वीस, राहणार संभाजी चौक, जत या युवकाला पोलिसांनी अटक केली आहे. जत शहरातून त्याची धिंड काढण्यात आली असून त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची मुलगी जत शहरातील एका कॉलेजमध्ये शिक्षण घेते. सकाळी तो खाजगी क्लासला जाते. संशयित मोहसिन अली रशीद यांचे मोबाईल दुकान आहे. रशीद शाळेत जाणाऱ्या या शाळकरी मुलीकडे वाईट नजरेनं बघणं, हातवारे व इशारे करणे असा प्रकार करत होता. शुक्रवारी सकाळी साडेआठच्या सुमारास सदरची मुलगी व तिची मैत्रीण क्लासला जात होती. मुल्ला यानं दुचाकीवरून येऊन रस्त्यात तिला गाठले. तू मला आवडतेस, माझं तुझ्यावर प्रेम आहे, असं म्हणून मुलीला कॅडबरी देण्याचा प्रयत्न केला. अचानक झालेल्या प्रकारामुळे मुलगी घाबरली व त्या घरी जाऊन तिनं घडलेला प्रकार सांगितला. नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात येऊन पोलिसांना घडलेला प्रकार सांगितला व फिर्याद दिली. पोलिसांनी मोबाईल दुकानातून मोहसिन अलीला ताब्यात घेतले. त्याची शहरातून धिंड काढून पोलीस ठाण्यात आणले. त्याची दुचाकी जप्त केली.